दर्शन रांगेत घुसखोरी होऊ नये म्हणून उपविभागीय दंडाधिकारी सचिन इथापे यांच्याकडून प्रतिबंधात्मक आदेश जारी. दर्शन रांगेत घुसखोरी करणाऱ्यावर प्रतिबंधात्मक आदेशानुसार कारवाई करण्यात येणार. पंढरपूर आषाढी शुद्ध एकादशी सोहळा 17 जुलै 2024 रोजी होणार असून आषाढी यात्रा सोहळ्याचा कालावधी दिनांक 6 जुलै 2024 ते 21 जुलै 2024 आहे. या यात्रा सोहळ्याच्या कालावधीत लाखो भाविक श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी पंढरपूरला येतात. दर्शन रांगेत घुसखोरीमुळे अनुचित प्रकार घडून चेंगराचेंगरी अथवा अन्य कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी दर्शन रांगेत घुसखोरीस प्रतिबंधासाठी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023चे कलम 163(2) अन्वये उपविभागीय दंडाधिकारी सचिन इथापे यांनी आदेश पारित केले आहेत. आषाढी यात्रा सोहळा कालावधीत लाखो भाविक श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी पंढरपूरला येतात. यावेळी दर्शनासाठी अनेक तास भाविक दर्शन रांगेत उभे असतात आणि भाविकांना दर्शन सुकररित्या होण्याकरता दर्शन रांगेचे व्यवस्थापन होणे आवश्यक असून काही इसमांमार्फत दर्शन रांगेत घुसखोरी होत असल्याबाबत प्रसारमाध्यमातून व भाविकांच्या तक्रारीतून निदर्शनास येत आहेत. या घुसखोरीमुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी प्रतिबंधात्मक आदेश पारित करण्यात आले आहेत. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023चे कलम 163(2) अन्वये अधिकार प्राप्त आहेत. या आदेशाचे उल्लंघन झाल्यास संबंधित इसम कायदेशीर कारवाईस पात्र राहील, असेही आदेशात नमूद करण्यात आले आहे. सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.